अतिवृष्टीच्या पावसामुळे आणि सतत एक महिन्यापासून परतूर व मंठा तालुक्यात पाऊस असल्यामुळे सोयाबीनला पूर्णपणे शेंगा भरल्या नाही. शेंगाच्या एका झाडाला कमीत कमी 50 ते 100 शेंगा पाहिजे, परंतु या सध्याच्या
मोसंब्या उपटून टाकल्या की हे चट जळून गेलं ना. हे पावसानं काही पडल्या, काही हे झाल्या, माल नाही यायला लागला. काय करावा शेतकऱ्यांनी, कसं करायचं? हा? आत्महत्या करायची टेम यायला लागली ना हो. सरकार हे असं निवडून दिलं तर
कोणी प्रांत वगैरे. आज युवक काँग्रेसतर्फे परतूर- मंठा विधानसभेकडून आज शेतकऱ्यांची पाहणी करत आहोत. आम्ही आज येथे आलेलो आहे केळीच्या बागेमध्ये. तर सततच्या पावसामुळे
सततच्या पावसामुळे हे केळीचं घड पोसायला तयार नाही, लाल्या पाड्या, व्यापारी यायला तयार नाही. म्हणजे मला जेवढा खर्च झाला त्याच्यापेक्षा तोडून बाहेर टाक येणार आहे.
पण ह्या अतिवृष्टीच्या पावसामुळे साचून राहिल्यामुळे काय दुष्परिणाम आपल्या केळीवर होत आहेत?
याचे दुष्परिणाम म्हणजे झाडाला जे खत दिलेले ते खत झाड खायला तयार नाही, पिकावर फळावर रोगराई आली आणि व्यापारी घ्यायला तयार नाही.
या सततच्या पावसामुळे हे केळीची साईज पण खूप लहान झालेली आहे. मग आपली विनंती आहे शासनाला की पीक विमा, दुष्काळ.
पीक विमा, दुष्काळ द्यायला पाहिजे आणि ओला दुष्काळ.